बेलापूर विधानसभा क्षेत्रातील मनसेचे अधिकृत उमेदवार गजानन काळे यांनी 12 नोव्हेंबर 2024 रोजी जय दुर्गा माता नगर, सेक्टर 8B, artist village, CBD, Belapur येथे भेट दिली. त्यांच्यासोबत मनसे महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ व मनसेचे कार्यकर्तेही उपस्थित होते. या भेटीदरम्यान त्यांनी स्थानिक झोपडपट्टीमधील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. काही दिवसांपूर्वी या परिसरात एक दुर्दैवी घटना घडली होती, जिथे रिक्षा चालक बाळू मनोहर जाधव, वय 34, यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. दुर्दैवाने रस्त्यांची सुविधा नसल्यामुळे ॲम्ब्युलन्स वेळेवर पोहोचू शकली नाही, ज्यामुळे त्यांना त्यांचा प्राण गमवावे लागले. गजानन काळे यांनी जाधव कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांना सांत्वन केले. यावेळी झोपडपट्टीतील नागरिकांनी काळे यांना विनंती केली की त्यांनी रस्त्यांची सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसेच मृत तरुणाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे. गजानन काळे यांनी नागरिकांशी संवाद साधताना त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि या विषयावर सकारात्मक पावले उचलण्याचे आश्वासन दिले. गजानन काळे यांनी परिसरात पदयात्रा करत नागरिकांशी थेट संवादही साधला.
अच्छा, म्हणजे छोटा ब्रिज केला पाहिजे.
हा, छोटा ब्रिज.
मेन गोष्ट कळलं, कळलं.
पावसाळी पूर्ण बंद होतो साहेब तो
जायन मनक्या कन जायन कोई छे.
तो रस्ता कुठे जातो?
हे गौशाला साहेब आहे ना इथं पुढे साहेब, गौशालाहून डायरेक्ट खाली जातो.
गौशाळा.
हे नैनस हॉस्पिटल कडे जात आहे रस्ता.
संत श्री सेवालाल
आणि आपण हे जय दुर्गा माता नगर.
हा हा
ओके, तिथून ते असं छोटा ब्रिज केला तर
हो, नाही,
हा रस्ता आहे साहेब.
डायरेक्ट कनेक्ट कुठला?
हा, इथून त्या रस्त्यातूनच चालत जाऊ साहेब आपण.
बरं, चल दाखव मला.
अरे थांब रे. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
हो, तुम्हाला ताई या. त्यांना दिसू दे, महिलांना एवढं. धुमाळ मॅडम, सगळे यवतमाळ काय? मी अमरावतीवाला आहे.
चला चला.
इथून असं सरळ जायचं.
बर. जय सेवालाल. फार काही बोलत नाही, निवडणूक आहे. तो म्हणाला तुमचे आतापर्यंत कधी उमेदवार वर आलेच नाही, आता त्यांचे गुडघे दुखतात. त्यांना तुमच्या बाजूला उभं राहिलं की वास येतो, त्यांना एसीची सवय आहे, थोडं परफ्यूम बिरफ्यूम ची सवय असते त्यांना. मी अमरावती जिल्ह्याचा माणूस आहे आणि मी तुमच्यासारख्या गोवंडीच्या झोपडपट्टीतून राहून इथपर्यंत आलो. गोवंडीची झोपडपट्टी ऐकली का? सगळ्यांना मराठी समजते ना? त्या झोपडपट्टीतच राहिलो आणि याच्यापेक्षा वाईट असायची अवस्था. तुमचे तरी किमान हे असंच घर होतं माझं, 10 बाय 15चं घर होतं, कौलं होती, पाऊस पडायचा म्हणून असंच टाकलं जायचं आणि मग आपला पाऊस आला की लावा वाट्या, आहे ना, भोकातून पाणी पडते ना खाली. तर तसंच त्याच सगळ्या ह्याच्यातून आलोय. आम्ही कधी परिस्थितीला हार मांडली नाही, जसं या पोराने कधी परिस्थितीला हार नाही मांडली आणि तोही शिकला, आपणही शिकलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्याला तो गुरगुरल्याशिवाय, त्यामुळे गजानन काळे गुरगुरतो, त्यामुळे गजानन काळे प्रश्न विचारतो किंवा आमच्या या सगळ्या भगिनी प्रश्न विचारतो. अशी झोपडपट्टी त्या राहुल नगरला आहे, माहिती आहे तुम्हाला? राहुल नगर माहिती आहे का तुम्हाला बेलापूरचं? हो, त्या बेलापूरला पण आपली लोक अशीच राहून राहिली तिकडे. जमून राहिलं का मला थोडंफार? नाही जमून राहिलं. ते आम्ही पूर्ण मुंबईकर, आमची आई त्यातल्या त्यात विदर्भातलं सगळं बोलायची, तुले बे मले बे. हा, तेव्हा आमचा भाऊ आहे तो मामे भाऊ, तो अजूनही मुंबईत राहून 20 वर्ष झाला, पण त्याला तसंच जमते अजून. त्या राहुल नगरला आपले धाराशिव उस्मानाबादचे असे 400-500 कुटुंब राहतात. ते असं वर टेकडीवर परत खाली आहे, सगळे मराठी. तिथे 8-8, 10-10 दिवस पाणी येत नव्हतं. तुमच्याकडे काय परिस्थिती मला माहीत नाही. आम्ही गेलो, आम्ही त्या इंजिनियरशी बोललो, मोठ्या फ्लोनी पाणी चालू झालं आणि 24 तास पाणी चालू झालं तिकडे आता आपल्यामुळे. 24 तास त्याचे व्हिडिओ केलेत आपण. हा त्याने तो रस्त्याचा आता विषय सांगितला, खूप छोटा विषय आहे. आमच्या धुमाळताई डॉक्टर आहे स्वतः आणि ह्या सगळ्या बेलापूरचा विषय ते बघतात. आमचं गणेश कुठे भवर, गणेश भवर आमचे विभागाध्यक्ष आहे इकडे.
त्यांच्या थ्रू साहेब आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
तो सतत भवरा फिरवत असतो, त्यामुळे त्याचं आडनाव भवर ठेवलं. हे आमच्या सायलीताई आहे, हे सगळे मंडळी आहेत इकडे. हे मंडळी उद्या परवाच त्या इंजिनियरला भेटतील. फक्त आता निवडणूक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत 10 दिवसात काही होणार, त्यामुळे निवडणुकीनंतर तो विषय आपण सोडू. मला आता जे कळलं म्हणजे दुःख आहे, मी त्या गोवंडीच्या झोपडपट्टीत असंच माझं सामाजिक काम करत होतो आणि माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला. वयाचं 50-55 होतं आणि जवळपास हॉस्पिटल नाही, याच खांद्यावर त्यांनी सुद्धा देह सोडला होता. मला रिक्षाने त्या शताब्दी हॉस्पिटलला घेऊन जाईपर्यंत वेळ झाला. त्यामुळे आपल्या घरातल्या माणसाचं जाणं काय असतं आणि जवळ हॉस्पिटल नसेल, जवळ रस्ता नीट नसेल तर काय अडचण येते, त्या सगळ्या अडचणीतून मी गेलोय, मला त्याची जाणीव आहे. मला त्या भावना, तुमच्या ज्या भावना आहेत त्या कळतात, तुमच्या संवेदना आहेत त्या मला कळतात. एखाद्याचं दुःख बघून पुरुष जरी असलो तरी आम्हालाही रडू येतं. रडणं हे काय फक्त बायकांनी असं काही नाही आहे अधिकार, पण त्या भावना ठेवून आम्ही कणखरपणे काम करतोय. मी सगळ्या यवतमाळातल्या, सगळ्या आपल्या विदर्भातल्या लोकांनी या विदर्भ पुत्रावर विश्वास ठेवा. आतापर्यंत भरपूर कामं केली. तुम्ही जर कधी बघितलं तर हा सांगेल जत्रा अख्खी. माझ्याकडे कुठलंही पद नाही तरी मी कामं केले. जी कामं या नवी मुंबईतल्या लोकांसाठी केली. आता आपली भेटच उशिरा झाली. जर ते आचारसंहितेच्या अगोदर झाली असतं तर या रस्त्याचं आतापर्यंत टेंडर काढून काम करून घेतलं असतं. म्हणजे ही इतकी छोटी काम आहे की आमदार पण याची गरज नाही, पण तुमचे नगरसेवक काही कामाचे नाही, तुमचे आमदारही नाही. आता ते घेऊन येतील पाकिटं, आणि तुम्ही पाकिटं घेऊन खुश, नंतर चपट्या पण देतील, बरोबर ना. मग बिर्याणी हे ते. त्या गरीतून आलोय, त्यामुळे मला माहिती आहे की गोरगरिबासाठी भांडण्यासाठी मी राजकारणात, एका श्रीमंत बिल्डरचे पैसे वाचवावे म्हणून मी भांडणारा माणूस नाही आहे. त्याच्यामुळे हा मला म्हटलं की साहेब लय वर आहे, कोणी येणार नाही. म्हटलं चल, याच्यापेक्षा घाणेरड्या अवस्थेत मी गेलोय. त्या तुर्भ्याच्या झोपडपट्टीत गेलोय, त्या राहुल नगरला गेलोय, ते आपलं ते काय ते मेटल काय मित्तल काय हे आहे ना शिवाजीनगरले, तुर्भ्याला LPच्या मागे तिकडेही गेलो. तिथे आपली भरपूर काय आपली सगळ्या बंजारा समाज तिकडे आहे मोठ्या प्रमाणात, तिथेही आहे. हा म्हणाला जसं ते कर्नाटकचे आहेत, काही इथले महाराष्ट्रातले लोक आहेत सगळे. तर तुम्ही यावेळी फक्त हे सगळं करत असताना मतदान करताना हे विसरू नका फक्त की आपल्या पोरांना शिक्षण मिळालं नाही, रोजगार नाही, आरोग्याच्या सुविधा नाही, दोन दोन माणसं आपल्याकडे मरतात कारण ॲम्ब्युलन्स नाही आहे, माणसं मरतात कारण रस्ता चांगला नाही आहे. 21व्या शतकातली नवी मुंबई म्हणतात, लोकांना वाटते पाम बीच रोड म्हणजे खूपच चांगली नवी मुंबई. आतमध्ये येऊन त्यांनी बघितलेलं नाही काय दुःख आहे लोकांचं, की ते पाणी दोन दोन 10-10 दिवस येत नाही. अशा अवस्थेत आपल्याला सगळ्यांना राहावं लागतं. हे सगळे प्रश्न सोडवण्याची इच्छा आहे. फक्त एक संधी आणि एक विश्वास, या निवडणुकीमध्ये नवी मुंबईकर चमत्कार घडवणार आहेत. आणि ज्यांना 10-10 20-20 वर्ष तुम्ही संधी दिली त्या सगळ्यांना नवी मुंबईकर घरी बसवणार आहे. ते आम्ही म्हणतो रामकृष्ण हरी आणि यंदा गजाननाची वारी. तर तुम्ही सगळे या गजाननाच्या वारीत सामील व्हा. 20 तारखेला मतदान करा रेल्वे इंजिनला. या एक नंबरचं बटन आहे आपलं, माणूसच एक नंबर आहे, त्यामुळे आपण पण एक नंबर, बटन पण एक नंबर आहे. 2 नंबरची आपली कामच नाही, त्यामुळे नंबरला कोण आहे?
ते काय काँग्रेसवाले, त्यांचं नंबर 2च नंबरची काम आहे. त्यामुळे हे असं सगळा विषय आहे, फार खोलात जात नाही. मला अजून 2-4 ठिकाणी कार्यक्रम आहे. तुम्ही
गजानन काळे हे तुमचे उमेदवार आहे, तर थोडक्यात तुम्ही काय त्यांच्याबद्दल बोलाल?
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मॅडम असा विषय आहे की सर्वप्रथम जे आमचे शाखा अध्यक्ष किशोर भाऊ व गणेश भवार मनसे विभाग अध्यक्ष आहे, आम्हाला वेळोवेळी लॉकडाऊनच्या काळात राशन वगैरे, त्यानंतर कुठलाही प्रॉब्लेम रात्री 1-1:30 वाजता जाण्यासाठी वेळोवेळी त्यांनी सहकार्य केले आणि आम्ही पहिलेपासूनच कार्यकर्ते आहे. आणि आम्ही आज जे माननीय समजा उमेदवार साहेब आपले गजानन काळे साहेब येणार आहे, तर काळे साहेब येणार आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहे. सगळे जय दुर्गा माता नगर सेक्टर 8 CBD बेलापूरचे आमचे सगळे एक सगळे व्यक्ती लोक आहे. आमची अशी समस्या आहे की रस्ता वगैरे आम्हाला घरापर्यंत यायला नाही. त्यानंतर एक रिसेंटली म्हणजे एक मागच्या आठवड्यात समजा 27 तारीखला 27 ऑक्टोबरला आमचे एक मामाचा मुलगा होता, त्याला हृदयविकाराने त्यांचं एक डेथ झाली आणि त्यांना थोडं ॲम्ब्युलन्स वगैरे जाण्यासाठी रस्ता वगैरे नव्हतं आणि ते इथून ज्ञानेश हॉस्पिटलपर्यंत 10-15 मिनिटं वेळ लेट झाला, त्याच्यामुळे त्याचं निधन झालं आहे.
हा 27 थोडं त्यामुळे 5-10 मिनिटं लेट झाल्यामुळे त्यांची
तर माननीय श्री गजानन श्रीकृष्ण काळे साहेबांना मनसे नवी मुंबई अध्यक्ष त्यांना त्यांच्याशी आमचं अशी मागणी आहे की आमचे सगळे झोपडपट्टी धारक लोकांना राहण्याची व्यवस्थित व्यवस्था, पाण्याचं व आणि लाईट वगैरे तर सगळं काही आहे, एक रोडची सुविधा करून देऊ साहेबांनी, ही अशी आमची सगळ्या या झोपडपट्टी धारक लोकांची वैयक्तिक मागणी आहे.
झोपडपट्टी धारकाची वैयक्तिक मागणी आहे समजा.
आणि ते जे जे हे आहे समजा जे ऑफ झाले ते समजा रिसेंटली, त्यांचं नाव बाळू मनोहर जाधव हे होते आणि त्यांना 2 मुलं आहे. वयाच्या 34व्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. 2 मुलं, एक 9 वर्षाची मुलगी आहे आणि एक 7 वर्षाचा मुलगा आहे. त्यांची बायको वगैरे एक 25-26 एज आहे त्यांचं. त्यांच्या उदरनिर्वाहासाठी साहेबांनी त्यांना कुठंतरी रोजगार मिळावा हे अशी आमच्या संपूर्ण झोपडीधारक लोकांची एक हे मागणी आहे, अपेक्षा आहे, विनंती आहे साहेबांना. आणि दुसरं तसंच एक छायाबाई सुदाम जाधव म्हणून ती एक बाई एक 35 वर्षात ऑफ झाली आहे, त्याला पण 3 अपत्य आहे आणि त्यांचं जे हे आहे समजा हजबंड त्यांचं एक सुदाम मधुकर जाधव म्हणून त्यांच्या सगळं 3 मुलांची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. तर ह्या दोघं घरातील लोकांना न्याय मिळावा साहेबाकडून किंवा सहकार्य भेटावं त्यांच्याकडून, ही अपेक्षा म्हणून आम्ही सगळे गजानन साहेबासाठी एक थांबलेलं आहे. त्यांचं सहकार्यासाठी आम्ही उभे आहे इथं. तर आम्ही एक 4 वाजेपासून साहेबाचं वाट बघतोय आणि साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्ही येणार आहे म्हणून, आणि जाहीर आम्ही त्यांच्या पक्षात एक प्रवेश करणार आहे.
4 वाजो किंवा अजून वेळ लागला तरी थांबणार आम्ही. आणि आम्ही काय पैसे घेऊन आलेले व्यक्ती नाही की त्या पैसे देऊन आलेले असं नाही आहे की हे स्वतःच्या वैयक्तिक निष्ठेने इथं जमलेलो आहे आम्ही.
जमलेलं आहे की कोणाच्या कोणी बोलवलं नाही.
साहेबाला अर्धा तास लागलो, अजून एक तास लागेल तरी आम्ही इथं थांबू तसेच तसेच एनर्जीने, तसेच जोमाने.
9 वाजले तरी आम्ही लोक इथं थांबलो जो म्हणे. आणि साहेबाचं भरपूर सहकार्य मिळालेलं आहे आम्हाला, इथून पुढे बी मिळव म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहे. साहेब येतील अशी हे अपेक्षा करून आम्ही लोक सगळे थांबलेलो आहे. आणि वरती पण आमचे जवळपास एक 50-60 बाया पण थांबलेल्या आहे आणि हे सगळे मुलं वगैरे आणि ते जे म्हणजे वृद्ध लोक वगैरे आहे, संपूर्ण लोक थांबलेले आहे साहेबांच्या भेटीशी.
लागले आता.
अरे कोण आला रे, कोण आला?